नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजची आपली रेसिपी आहे सकाळच्या घाईमध्ये झटपट बनवून तयार होणारा पौष्टिक असा नाश्ता. अजिबात यामध्ये आपण इनो, सोडा किंवा दह्याचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. तसेच ही रेसिपी आपण गव्हाचं पीठ आणि बेसनापासून बनवलेली आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी माझी तुम्हा सर्वांना एक छोटीशी विनंती आहे, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि माझा व्हिडिओ जर पहिल्यांदाच बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. हे गव्हाच्या पिठाचे डोसे किंवा धिरडे बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने एक वाटी एवढं बेसन घ्यायचं आहे आणि घेतलेल्या सारख्याच वाटीने अर्धी वाटी एवढा रवा घेतलेला आहे. या ठिकाणी हे धिरडे बनवण्याकरता रवा आपल्याला बारीक वापरायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा थोडासा मिक्सरला फिरवून तो सुद्धा या ठिकाणी वापरू शकता. आता काढून घेतलेले हे सगळं पीठ आपल्याला एखाद्या खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण काही मसाले टाकून घेऊया. तर मी सगळ्यात आधी एक हिरवी मिरची बारीक चिरून यामध्ये टाकून घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून यामध्ये टाकून घेतलेला आहे. ओवा टाकून घेतल्यामुळे खूप छान आपल्या धिरड्यांना चव येते. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा धणे पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद या पिठामध्ये मी टाकून घेतलेले आहे. घेतलेले सगळे साहित्य आपल्याला पिठामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे आणि थोडं थोडं करत यामध्ये पाणी टाकून डोशाच्या कन्सिस्टन्सीचा आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं छान असं बॅटर तयार करून झालेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर मुरत वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. चला तर आपण याचे लगेचच डोसे तयार करायला घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी या ठिकाणी मी डोशाचा तवा गरम करून घेतलेला आहे. तव्याला थोडंसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम करून घ्यायची आहे. आता मी तव्यावरती दोन चमचे एवढं बॅटर टाकून घेतलेलं आहे आणि छान डोशाप्रमाणे आपल्याला हे धिरडं पसरून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी डाळ तांदूळाच्या डोशाप्रमाणेच मी हे बॅटर छान पातळ असं पसरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती तेल टाकून घ्यायचं आहे. आता खालच्या बाजूने हा dosa आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. डोसे बनवत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती हे डोसे आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत. डोशाची वरची बाजू सुकल्यानंतर आपण हा dosa पलटी करून घेणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी सहजासहजी हा dosa छान असा निघत आहे. अजिबात dosa तव्याला चिटकलेला नाहीये. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता डोस्याला जाडीसुद्धा खूप छान आलेली आहे आणि मस्त छान सॉफ्ट असे हे डोसे आपले बनवून तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान दोन्ही बाजूंनी अल्टीपल्टी करून हा dosa भाजून घेतलेला आहे. आता हा dosa आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सारख्याच पद्धतीने सगळ्या बॅटरचे डोसे तयार करून घ्यायचे आहेत. चला तर मी आणखी तुम्हाला एक dosa बनवून दाखवते. तर या ठिकाणी बघा, आपल्याला प्रत्येक dosa बनवत असताना तव्याला तेल लावण्याची आवश्यकता नाही आहे. सुरुवातीला मी पहिला dosa बनवत असतानाच फक्त तव्याला तेल लावून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा, मी दुसरा dosa सुद्धा छान असा तयार करून घेतलेला आहे. अगदी परफेक्ट असे आपले मस्त डोसे बनवून तयार होत आहे. या डोश्याच्या बॅटरमध्ये तुम्ही आवडीप्रमाणे कांदा, टोमॅटो किंवा गाजर वगैरे अशा भाज्यासुद्धा टाकून घेऊ शकता. अतिशय पौष्टिक असे हे डोसे बनवून तयार होतात. हे डोसे आपण शेंगदाण्याची चटणी किंवा टोमॅटो सॉस बरोबर सुद्धा खायला घेऊ शकतो. अतिशय चविष्ट असे आपले हे डोसे बनवून तयार होतात आणि सकाळच्या घाईमध्ये झटपट बनवून तयार होतात. तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा हे डोसे देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हलका फुलका असं आपल्याला काही खायचं असेल तर हे डोसे तुम्ही नक्की बनवू शकता. तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता आपले हे डोसे किती छान मस्त सॉफ्ट आणि जाळीदार झालेले आहेत. या धिरड्यांना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा हे गव्हाच्या पिठापासून बनणारे पौष्टिक आणि चविष्ट डोसे नक्की बनवून बघा. आशा करते तुम्हाला आजची माझी ही हेल्दी रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.